हो का, आम्ही आता चाललो अक्कलकोटला. तर किती वरडायला लागले, थोडाफार उशीर झालेला आहे. तर हॉटेलमधून दादू दिदी आज शनिवार 12 वाजल्या. हो का, कालवा चालला कसं त्यांचा.
बरोबर आहे, ह्यांचं उशिरा झालंय.
काय नाही ना, माझं तर आधीच झालं होतं रेडी. ही भाऊजी म्हणले जेवायचंय मला, काय म्हणलं का नाही तुम्ही?
जेवणच वाजून मला जेवायला काय लागतं? वेटर करताना आता.
शंभू काय बघतोय बघितलं का तुम्ही? सारखं की इकडं ऐका कशामध्ये येतात. नाही घेतलं, नाही दिसले. उषाताई बघा, ही पंढरपूर, कोल्हापूर, तुळजापूर, खंडोबा पालीचा आणि गणपतीपुळे. हा, कुठं आला?
गणपती पुणे पुळे.
पोरं बसल्या तिथं.
उजनी धरण, सोलापूर जिल्हा.
हॉटेल छान आहे, छान. तिकडचं पण छान आहे.
दिलंय ना ते आपण.
तर आम्ही जेवायला नाही थांबलो, आम्ही चहा प्यायला थांबलोय. ज्याला चहा प्यायचा ते चहा पितील, मी चहा नाही पित. डोकं दुखायला लागले, डोकं माझं.
डोसकं म्हण, डोसकं दुखू लागलं ग मग.
गप की ग दीदी, किती वेळा तुला सांगायचं ग, तेच तेच शब्द.
दुखू लागलं.
वेड्यासारखी करते उगाच, हो की नाही?
हा.
ऐकत जा गं थोडंसं.
हा, ऐकू लागले की ना.
अगं.
दीदीने ना काच उघडी ठेवली. अक्का अवतार बघा कसा झाला. आमचे केस अख्खे फुल काच सगळे पूर्ण.
ऐकू लागले. आणि माझं बघा.
हा, काय बोल.
म्हणजे ह्याच्यात फोटो तुझा, माझा अवतार बघून तुझा अवतार. मी तर
स्वाती काकूचं बी नाही, मम्मीचा लय डेंजर अवतार झाला. खिडक्या उघडल्या.
खिडक्या उघडायच्या होत्या पुरी, काय करायचं? त्याला एसी नको, काय नको, हवा येऊ दे बाहेरचं म्हणजे.
ओ, बाळाचा खंडोबा माहिती.
मला मस्तपैकी छान चहा होता, सपाक चहा पाजला ह्यांनी. येडी माणसं, गोड चहा प्यायचा असतो चांगला तर. हा काय अख्खी तोंडाची चव घालवली तुम्ही.
काकू, तुम्ही हाताने शिव्या
मग काय तर, मी बरोबर नाही खायची, कळलं का?
ते काका.
हे पुरी सारखा मी कोण घेतला असं बरं झालं असतं. ह्यांचं ऐकून चहा पिते. का तोंड अजून येता पूर्ण नाही घातलं तर झोपा ह्यांना. हे उठत तोंड बघा ना किती भारी दिसतंय बघा. फेशियल केले, फेशियल. मम्मीला काय शेण लागलं ते करते आहे. तर चला, आम्ही चाललेलो आहे अक्कलकोटला आणि आमच्या इथं टप्पे व्हायला लागले, चहा पाहिजे, काय पाहिजे. उषाताई, मी सविताकडे राहून राहून गोरी दिसायला लागले का नाही?
होय तर.
हो का नाही? चला मग, जायचं का पोसरीला राहायला?
नॅपकिन पाटील.
तर चला, तर अक्कलकोटला आम्ही 12-1 पहाटे वाजला आम्हाला, पहाटे होईल पोचायला. चला.
हे घे पाटील.